बिबट्या दिसला. खूप मोठा बिबट्या नव्हता, म्हणजे होता थोडा आकाराने लहानच होता, पण तो दिसला आणि सगळीकडे सिन्नर गावामध्ये खळबळ उडाली आहे की बिबट्या आलेला आहे. हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आता वाजले आहे घड्याळामध्ये संध्याकाळचे चार, म्हणजे संध्याकाळ पण नाही झाली आहे, दुपारच आहे, पण चार वाजत आलेले आहे आणि माझी सर्व काही घरातली कामं आवरली आहे. तुम्ही बघता इथे खूप सारी भांडी होती तेवढी घासून घेतली, कपडे पण धुवून झाले, घराची साफसफाई सकाळीच झालेली होती. बऱ्याच त्यांच्या कमेंट्स आल्या की पूजा दिसत नाही, राहुल दिसत नाही. राहुल आहे घरामध्ये, आता सध्या तो बाहेर गेलेला आहे आणि पूजा तुम्हाला माहितीच आहे सकाळची तिची घाई गडबड धावपळ असते आणि एवढ्या धावपळीत मग मी पण एवढ्या सकाळी शूट नाही घेत, कारण मग आता सध्या आम्ही वॉकिंगला काही जात नाही बरं का. कारण महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला मला सांगायचंय की आमच्या सिन्नरमध्ये बिबट्या आलेले, एक नाही दोन चार आलेले, तर त्या भीतीने आम्ही ना दोन चार दिवसांपासून जातच नाहीये. कारण तिकडे आम्ही जात होतो ना तर तो रस्ता सगळा आहे शेतीचा आणि शेतामध्येच बिबट्यांची लपण्याची जागा असते आणि इथेच माझ्या घराच्या पाच मिनिटाच्या अंतरावरच आहे ना एक शॉप आहे, किराणा दुकान आहे, तर मुत्रकांचं, तर बऱ्याच ताईंना माहिती असेल सिन्नरमधल्या, तर त्यांच्या शॉपला बाहेर सीसीटीव्ही कॅमेरे लावलेले आणि त्यामध्ये बिबट्या दिसला. खूप मोठा बिबट्या नव्हता, म्हणजे होता थोडा आकाराने लहानच होता, पण तो दिसला आणि सगळीकडे सिन्नर गावामध्ये खळबळ उडाली आहे की बिबट्या आलेला आहे. तर मागे पण आम्हाला आहे ना माझी आई बोलली होती की जाऊ नका वॉकिंगला, कारण शेतामधून अंधार असतो ना, आम्ही जेव्हा जातो तेव्हा अंधारातच जात होतो, तर मग त्या भीतीने काय वॉकिंग करायला जात नाही, घरातच पूजा एक्सरसाइज करते थोडीफार आणि मी पण कधी करते कधी नाही करत, जे खरं आहे ते बोलते, कधी वेळ असतो कधी नसतो, कारण कधी कधी खूप दमलेली असते ना तर लवकर काय उठवत नाही मला, त्यात पूजाचा टिफिन सगळीच घाई गडबड, तर असं काही आहे. तर चला आता आता बिबट्या सध्या सिन्नरमध्ये आहे, सगळीकडे जिकडे तिकडे व्हॉट्सअपला व्हिडिओ गेलेले आहे म्हणून तुम्हाला सांगते. आता मी किराणा दुकानातून आहे ना सर्व काही किराणा माझा जो काही महिन्याचा असतो ना बजेट आपलं महिन्याचं किराणाचं, ते सर्व काही आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवते. कारण एका ताईंची मला कमेंट आली होती की तुमचा महिन्याचा किराणा दाखवा, बजेट दाखवा, कसं सेव्हिंग वगैरे तुम्ही करता, पैशांची बचत कशी करता. तर म्हटलं चला आज मी किराणा भरलाय तर तुम्हाला दाखवते. का मी चटण्या केल्या आहे दोन प्रकारच्या, खूप भारी झालेल्या आहे माझ्या चटण्या. तर म्हटलं आता ह्या चटण्या आहे ना काचेच्या बॉटल आणलेल्या आहे मी, तुम्हाला दाखवल्या होत्या ना, तर ह्या बॉटलमध्ये ह्या चटण्या भरणार आहे मी.
आणि ही मोठी बॉटल होती एक माझी, ती पण रिकामी केली, घासून ठेवली आहे, सुकली ती. तर आता मी ह्या चटण्या आधी भरून घेते, नंतर तुम्हाला मी काय काय किराणा आणलेला आहे तोही दाखवते. आणि मला तुम्हाला एक वस्तू दाखवायची. काल मी संध्याकाळी ना भाजीपाला मार्केटमध्ये गेली होती, भाजीपाला वगैरे आणला मी आणि येता येता रस्त्यात मला एक गाडी दिसली मोठी आणि तिथे काहीतरी विक्रीसाठी आलेलं होतं. तर दाखवते तुम्हाला, इथं काहीतरी तुम्हाला नवीन दिसत असेल, तवा मातीचा. तर हे बघा इथे मी टांगून ठेवलाय, तिथे एक खिळा ठोकलेला आहे ना, म्हटलं खाली ठेवायचं तर फुटून जाईल. तर हा तवा किती रुपयाला असेल तरी, हे बघा मागे त्याला अशी ना अशी स्टीलची हे लावलेली, काय म्हणतात त्याला, स्टँड काहीतरी आहे लावलेलं. आणि मातीचा तवा आहे हा. तर हा तवा फक्त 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 पन्नास रुपये. <laughs> पन्नास रुपयाला काय येतं, मला खूप आवडला, घेतला मी. ते बोलली यावरती तुम्हाला ज्वारीच्या भाकरी, बाजरीच्या भाकरी, पराठे, अजून काय असं डोसे वगैरे, म्हणजे डोसे तर नाही होणार, मला शक्य नाही वाटत, पण ते बोलले की ऑमलेट होऊ शकतं, भाकरी होऊ शकतात. तर म्हटलं चला घेऊन बघायला काय हरकत आहे, घेतला तर आहे मी, पण आता यावरती मला जेव्हा काही करायचं असेल रेसिपी वगैरे तेव्हा तुमच्यासोबतच शेअर करेल, तुम्हाला दाखवेल मी यावरती मी काय करणार आहे. आणि छान आहे, जाड आहे, मस्त हेवी आहे. हे बघा जवळून बघा, छान आहे ना खापर मातीचं. तर म्हटलं चला घेऊन तरी बघू, ट्राय करायला काय हरकत आहे पन्नास रुपयाला. तर मग मी हा घेतला आणि इथे ठेवला. चला किराणा बघू. आता इथे मोठी पिशवी भरून आणलेला आहे. बापरे उचलत नाही मला, हेवी खूप जड आहे, पण तरी पण उचलण्याचा प्रयत्न करते मी. बापरे वरतीच ठेवते आणि दाखवते तुम्हाला काय काय किराणा असतो माझा. पण त्याआधी ना मी चटण्या भरून घेते. काचेच्या बॉटलमध्ये स्वतः भरणार आहे मी. आणि हे बघा रेसिपी चॅनलवरती ना मी दोन्ही पण चटण्यांची रेसिपी टाकलेली आहे ऑलरेडी, तुम्ही बघितली पण असेल. आणि खूप टेस्टी म्हणजे खूप भारी झालेला आहे, एकदम छान. हे बघा एकदम बरोबर ही चटणी यामध्ये बसली आहे, मस्त दिसते. आणि आता याला झाकण लावते. ही चटणी तुम्ही ना प्रवासाला पण नेऊ शकता, महिना दोन महिने टिकल, पण एवढी दोन महिन्याने आपण पंधरा वीस दिवसातच संपू.
हे बघा, छान दिसतंय ना ह्या बॉटल, खूप आवडल्या होत्या मला. ह्या तीस तीस रुपयाला मी घेतलेल्या होत्या ना. तर इथंच ठेवते मी, कारण समोर दिसल्या ना तर लगेच घेता येतात. सर्व किराणा मी इथे किचन ओट्यावरती काढून घेतला आहे, म्हणजे पिशवीतून एक एक काढून दाखवण्यापेक्षा तुम्हाला इथे पटापट दाखवते मी. तर सर्वात आधी तुम्हाला आहे ना दाखवते धूप. तर बऱ्याच ताईंनी मला विचारलं की कोणता धूप वापरतात, तर माझं असं काही फिक्स नाही आहे. मला आहे ना ज्या शॉपमधून मी किराणा आणते ना तिथे वेगवेगळ्या प्रकारच्या कंपनींचे धूप येतात, कधी वेगळा तर कधी वेगळा असा असतो. तर हा अपर्णा धूप आहे, पण छान आहे हा पण मस्त आहे, याची पण स्मेल आवडली मला. तर हा साठ रुपयाचाच पॅकेट आहे वाटी धूप. त्यानंतर व्हील पावडर एक किलो महिन्याला लागते, मी अर्धा किलो घेऊन आली, कारण आधीचा आपला बराच शिल्लक असतो काही किराणा, तर तो सर्व काही बघून मग यादी करून त्याप्रमाणे मी किराणा आणत असते. कारण एकदम सर्व जास्त वस्तू झाल्या ना तर त्या पडून असतात खूप दिवस, काही वेळेस कीड लागते काही किराण्याच्या वस्तूंना, त्यामुळे मग जेवढं आपल्याकडे शिल्लक असतं ना ते बघूनच सर्व काही किराणा आणायचा, म्हणजे आपली बचत पण होते आणि म्हणजे खूप जास्त किराण्यामध्ये पैसे पण जात नाही. तर चला, व्हील पावडर अर्धा किलो, रिन साबण आठ आणल्या. मग अशी मी ना कपडे धुतले तर एक यातली काढली मी, तर हे आठ आणलेले आहे. टाटाचं एक किलो बारीक मीठ, बारीक मीठ टाटाचं सर्व काही मीठच ठेवलेलं आहे मी. एक नंबरच्या बॉटलमध्ये, काचेच्या बॉटलमध्ये तिथे खडे मीठ ठेवलेले आहे. खडे मीठ मी आणलं नाही आणि घरामध्ये खडे मीठ कधी पण संपून देऊ नये होतं माझं बॉटलमध्ये, तर नाही आणलं. सैंधव मीठ पण आहे, बारीक मीठ थोडं राहिलेलं होतं ते घेऊन आली. दोनशे ग्रॅमची पॅराशूटची खोबरेल तेलाची बॉटल आणली आहे, एवढी तर महिन्यात संपत नाही, पण आणताना अशी थोडी मोठीच आणली. त्यानंतर सिंटोल साबण एक दोन शिल्लक आहे, तीन घेऊन आली. त्यानंतर तांदूळ, तर तांदूळ सहा सात किलो महिन्याला लागतात, तर वेगवेगळ्या प्रकारचे मी तांदूळ घेत असते. एक हजार आठ या जातीचा तांदूळ मी रोजच्या भातासाठी वापरते, कारण तो बारीक असतो आणि जुनाच आणलेला आहे मी, छान लागतो तो. त्यानंतर मसाले भात करण्यासाठी मी इथे इंद्रायणी आणलेला आहे, तीन किलो लागतो, पण मी दोनच किलो मागवला कारण आधीचा काही शिल्लक आहे. तर पाच किलो हे आणि एक किलो बासमती. बासमती राईस कधी कधी मी बिर्याणी वगैरे बनवते त्यासाठी लागतो. त्यानंतर साबुदाणा, तर महिन्यातले चार सोमवार, चतुर्थी येते, एकादशी येते, उपवास बरेच असतात, त्यामुळे दोन किलो साबुदाणा आणून ठेवलेला आहे. पहिले तर मी तीन चार किलो आणायची, आता तरी मी कमी केलंय प्रमाण साबुदाण्याचं, कारण खूप जास्त साबुदाणा खाणं पण चांगलं नाही आहे. आणि उपवास आम्हाला तिघांना असतो, पूजाई पण सोमवाराचा उपवास करते. त्यानंतर साखर दोन किलो आणली आहे, अर्धा किलो डब्यात शिल्लक आहे. तर महिन्याला साखर काय मला जास्त लागत नाही, कारण खूप जास्त गोड मी करत नाही. आणि गूळ पण होता तिथे डब्यामध्ये, अर्धा किलो गूळ आहे, त्यामुळे गूळ नाही आणलेला.
त्यानंतर बारीक रवा अर्धा किलो आणला, तर यात पण बारीक रवा आहे थोडासा, अर्धा किलो आणला. कधी कधी गोड रवा शिरा करतो ना आपण त्यासाठी. आणि गव्हाचा भरडा अर्धा किलो आणला आहे. तर मी हा पहिल्यांदाच आणला, मी आणत नाही कधी किराण्यामध्ये, पण मी मला रेसिपी करायची ना म्हणून मी अर्धा किलोचं हे पॅकेट आणलेलं आहे. म्हटलं करून बघू कधीतरी नवीन एखादी म्हणजे शिरा टाईपच असतो लापशी, तर मला आवडते लापशी. अर्धा किलोचं आणलं मी. विम बारचं हे लिक्विड भांडे घासण्यासाठी हे वापरते मी. साबण पण वापरते, साबण होता नाही आणला. लिक्विडचं अजून एक पाऊच आणलंय, अजून एक म्हणजे आधीचं पाऊच पण आहे. खोबरं अर्धा किलो, सुकं खोबरं. आणि डाळी चणा डाळ, मूग डाळ, तूर डाळ अर्धा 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 किलो, पाचशे पाचशे ग्रॅम, तीन प्रकारच्या डाळी. आणि ह्या डाळ्या फुटाण्याच्या डाळ्या या पावशेरच आणल्या आहे. आपण चटणी बनवतो ना इडली डोसे त्यासाठी आपण आप्पे त्यांच्यासोबत ही चटणी खूप छान लागते. डाळ्या टाकून खोबरं टाकून मी तुम्हाला रेसिपी शेअर केलेली आहे, त्यासाठी आणलेले आहे. आणि सफेद उडदाची डाळ आहे इथे, त्यामुळे नाही आणली. गरम मसाल्याचं एक पाऊच आणलेलं आहे मी, हे दोनशे ग्रॅमचं. गरम मसाले मला लागतात. गरम मसाले, हळदी पावडर, धना पावडर, त्यानंतर वेलची पावडर, हे सर्व पावडर आहे. त्यानंतर मॅगीचे हे पॅकेट आणले, तीन आणले. मुलांना कधीतरी खावीशी वाटते मॅगी, जास्त खाऊ नये, बऱ्याच त्यांच्या कमेंट्स आल्या, पण मुलं ऐकत नाही किती पण सांगितलं तर तरी मुलांना आवडते. तर मी हे तीन एक पॅकेट आणून ठेवले. त्यानंतर बिस्किट पण आणलेले, वेगवेगळ्या प्रकारची बिस्किटची पुडे आणले. कधी कधी राहुलला आवडतं चहासोबत बिस्किट. मसाल्याचे हे पाऊच छोटे छोटेच आणले मी, हे दहा दहावाले. पावभाजी, बिर्याणी मसाला, छोले मसाला, पनीर मसाला. तर हे पाऊच आणले. काही पाऊचमध्ये मसाले फ्रीजमध्ये आहे शिल्लक, कारण मी मसाले हे मसाले ना फ्रीजमध्येच ठेवते शक्यतो, जितके लागेल तितके वापरते, बाकीचे ठेवून देते. आणि फ्रीजमध्ये राहतात व्यवस्थित, रबर लावून ठेवल्यानंतर त्यात म्हणजे हवा पण जात नाही. तर हे मी आणले, मला लागतात म्हणून. बाकी मग काजू बदाम आणलेले, थोडे थोडे शिल्लक होते तर हे थोडे थोडे घेऊन आले मी. शॅम्पूचे हे पाऊच, शॅम्पू नाही कॉफीचे पाऊच <laughs> शॅम्पूचे बाजूला आहे. तर हे मी आणलेले आहे. कधी कधी कॉफी प्यावीशी वाटते, पूजाला पण आवडते, मला पण आवडते. हे वाटिका शॅम्पू आहे, कधी कधी मी वाटिकाच लावते, वाटिका मला आवडतो, मी वाटिका शॅम्पू यूज करते. पूजा डव शॅम्पू यूज यूज करते. तर तिचे शॅम्पूचे पाऊच होते ते नाही आणले, तर हे आणले मी.
टाटाचा टाटाचा सोडा खार, ओव्याचं एक पॅकेट छोटंसं, ओवा पण आहे शिल्लक पण तरी पण एक घेऊन आले, बारीक पॅकेट आहे. हिरवी विलायची, चहाचा मसाला बनवायचा आहे ना त्यासाठी हिरवी विलायची, लवंग, दालचिनी घेऊन आली. मिरे होते घरामध्ये, सुंठ पण होती, तर नाही आणलं, मग चहाचा मसाला करायचा आहे त्यासाठी हे आणले. बाकी मग गूळ होता, गूळ नाही आणला, अर्धा किलो गूळ शिल्लक आहे. त्यानंतर सोयाबीन वडी पण होती, नाही आणली. चणे, गावठी चणे असतात ना ते पण शिल्लक होते. पोहे पण आहे, या डब्यात पण पोहे आहे, वरती पण एक किलोचं पॅकेट मी त्या दिवशीच फोडलं ते पण होतं. आणि इकडे बेसन पीठ पण आहे, अजून डब्यामध्ये पण बेसन पीठ, मैदा, कुळथाचे पीठ वगैरे ते सर्व एका डब्यात भरलेले ते पण आहे. साखर आहे यामध्ये, थोडा साबुदाणा आहे. आता हे सर्व काही यामध्ये डब्यांमध्ये भरून ठेवणार आहे. त्यानंतर इथं मग अख्खे मसूर आहे, जिरे आहे, तुरीची मुगाची डाळ थोडी शिल्लक आहे. त्यानंतर धने पण आहे, काबुली चणा, तीळ, बारीक रवा, सफेद उडदाची डाळ आणि चहा पावडर पण आहे, नाही आणली. बाकी मीठ वगैरे आहे. तर एवढा किराणा आणला, यामध्ये बऱ्याच गोष्टी नाही आहे. तर हा झाला माझा महिन्याचा किराणा. महिन्याला मला एवढा लागतो तेवढा मी घेऊन आली. यामध्ये शेंगदाणे नाही दिसले कारण शेंगा माझ्या घरच्या आहे, जेव्हा वाटेल तेव्हा मी शेंगदाणे फोडते, भाजीला वापरते. त्यानंतर यामध्ये तुम्हाला गहू बाजरी नाही, कारण मी ते आणत नाही, ते गहू माझे घरचेच आहे, बाजरी माझी घर घरची नाही आहे, पण एकदम मी बाजरीचा मोठा कट्टा आणून ठेवते. बाकी मग यामध्ये मठ नाही दिसले, मठ बारीक मठ लागतात मला गावठी, ते काही नव्हते ते नाही आणले. तेलाचा डब्बा मागच्या महिन्यात आणलेला आहे. तर बऱ्याच ताईंनी मला विचारलं कोणतं तेल वापरतात, तर मी तुम्हाला डब्बाच दाखवते. तर मागच्याच महिन्यात आणलेला आहे, अजून अर्धा डब्बा संपलेला नाही आहे, अर्धा संपलेला आहे. हा सम्राटचा सूर्यफूलचा पंधरा लिटरचा तेलाचा डब्बा आहे. तर हे तेल मी वापरते सूर्यफूल. बाकी मग साजूक तुपाची बरणी अर्धे आहे त्यामुळे आणली नाही. बाकी फिनेल वगैरे आहे घरामध्ये तर ते नाही आणलं. अजून बारीक सारीक काही गोष्टी असतात त्या मी घेऊन येत असते जसं मार्केटमध्ये गेली तर. आता हा जो किराणा आहे ना हा मला महिन्याला लागतोच इतका, त्यामुळे हा तुम्हाला दाखवला. आणि हे दाखवायचं राहिलं होतं कॉलिन. मला एक दोन ताईंच्या कमेंट आल्या होते की ताई हे दरवाजे पुसण्यासाठी, फ्रीज पुसण्यासाठी कॉलिन वापरा. तर हे बघा कॉलिन घेऊन आली मी, ते वरतीच ठेवलं होतं मी कारण मला फ्रीज वगैरे साफ करायचं होतं, हे दरवाजे वगैरे साफ करायचे होते म्हणून मी वर ठेवलं होतं. तर हे मी आणलंय, इकडे ठेवलं मी ते.
आता ह्या डब्यामध्ये मी अशा काही वस्तू ठेवते की त्या मला लगेच लागणार नाही, कधीतरी लागतील. साबुदाण्याचे दोन पॅकेट आहे, तर एक पॅकेट मी डब्यामध्ये ठेवलं. गव्हाचा भरडा, जसं बारीक रवा, तेजपान पण त्या डब्यामध्ये आहे, त्यामुळे नाही आणलं. बासमती तांदूळ कधीतरी लागतात. खोबरं नाही ठेवलं कारण खोबरं मला किसून ठेवायचं आहे. धना पावडर, हळद पावडर मसाल्यांच्या डब्यामध्ये शिल्लक आहे अजून, त्यामुळे ते पॅकेट पण त्या डब्यातच ठेवले. आणि आता या कंटेनरमध्ये ना वस्तू भरून ठेवते, तर यामध्ये साखर भरते आणि उरलेली जी जास्तीची साखर आहे ना ती पण मोठ्याच डब्यामध्ये ठेवून दिली, कारण ती पण लवकर लागणार नाही मला. आणि आता दुसऱ्या डब्यामध्ये साबुदाणा भरते, तर एक पॅकेट मी मोठ्या डब्यामध्ये ठेवलं होतं मगाशी आणि हे दुसरं पॅकेट आता याच्यामध्ये टाकते. तर यामध्ये ना थोडासा साबुदाणा शिल्लक होता. तसे हे डबे ना एक किलोचेच आहे, एक किलो वस्तू यामध्ये छान अशी व्यवस्थित बसते. पण आता थोडासा शिल्लक राहिला आहे पॅकेटमध्ये, तर तो पण मी ना मोठ्याच डब्यामध्ये ठेवून दिला. तर चला आता डब्बा भरला येतो. आणि ह्या बाकीच्या डाळी साळी ज्या आहे ना त्या सर्व काही आता कंटेनरमध्ये भरून ठेवते. तर हे डब्बे ना असे ट्रान्सपरंट असल्यामुळे ना बाहेरूनच समजतं आपल्याला कोणती वस्तू कुठे ठेवलेली आहे, एकदम घ्यायला पण इझी पडतं. आणि असे डब्बे रॅकला लावल्यानंतर आहे ना छान दिसतात, असे एकदम कलरफुल. तर आता इथे चिनी मातीची छोटीशी बरणी आहे, बहिणीने मला हळदी कुंकवाला वाण म्हणून दिली होती, तिच्यामध्येच मी आता आहे ना मीठ भरलं आहे. बारीक मीठ, खडे मीठ, सैंधव मीठ, कोणत्याही प्रकारचं मीठ असो, मीठ नेहमी काचेच्याच बरणीमध्ये भरावं. चिनी मातीची घ्या किंवा मग काचेची घ्या, कारण मीठ हे लक्ष्मी कारक असतं. त्यामुळे आपल्या घरातलं मीठ हे कधीही संपू देऊ नये. थोडंफार मीठ शिल्लक असताना मीठ आणून ठेवावं. आता मी हे तीन प्लास्टिकचे डबे आणलेले होते ना एकात एक, तर असे तीन होते. सर्वात मोठा डबा आहे ना प्लास्टिकचा, त्यामध्ये ना बिस्किटचे पुडे, मॅगीचे काही पुडे आणि कॉफीचे पाऊच, बाकी काजू बदाम असं काहीतरी ठेवलं, म्हणजे ते रोजच लागतं ना, तर वरच्यावर घेता येईल यासाठी टेबलवरतीच हे डबे ठेवलेले आहे मी. आणि त्यामधला अजून एक डब्बा आहे, तर हा यामध्ये काही वस्तू ठेवलेल्या आहे, बडीशेप, दूध पावडर, थोड्याफार शेवई, शेजवान मसाला, छोटीशी गुळाची भेली, मला ती हळदी कुंकवामध्ये वाण म्हणून भेटली आहे. तर अशा छोट्या मोठ्या गोष्टी यातच ठेवल्या मी आणि खडे मसाले यातच ठेवले, म्हणजे हे मला पटकन घेता येईल त्यामुळे. त्यानंतर मी काही मसाल्यांचे वेगवेगळ्या प्रकारचे बॉक्स आणलेले होते, ते पण फ्रीजच्या दरवाजाच्या इथे एक कप्पा आहे तिथे ठेवले. आणि वरच्या कप्प्यामध्ये ना एका छोट्याशा बॉक्समध्ये ना सर्व प्रकारचे सॉस आणि काही मसाले आहे, सुके मसाले, असं रबर लावून ठेवलेलं आहे. त्यानंतर आता खोबरं काढलं तर खोबरं किसायचं आहे मला, पण खोबरं किसण्याआधी ना खोबऱ्याच्या वाट्यांना बरीच घाण असते, त्या स्वच्छ कापडाने पुसून घ्यायच्या आणि त्यानंतरच खोबऱ्याचा वापर करावा. तर इथं मी एक मोठ्या हुलची किसणी घेतलेली आहे खोबरं किसण्यासाठी.
ताट सरकते ना, त्यामुळे त्याखाली जाड नॅपकिन अंथरला. मोठ्या होलच्या किसणीनेच खोबरं ना पटकन किसून होतं आणि वाटण्यासाठी पण आपल्याला पटकन घेता येतं. आता सर्व खोबरं इथे मी किसून घेतलेलं आहे आणि प्लॅस्टिकचा सर्वात छोटा डबा आहे ना त्यामध्ये भरते. हे खोबरं आपण फ्रीजमध्ये पण ठेवू शकतो, फ्रीजशिवाय बाहेर पण राहू शकतं. जेव्हा वाटेल तेव्हा आपण पटकन भाजीला घेऊ शकतो. तर सर्व काही मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलं. तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना गुड इव्हिनिंग.